हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर चला भाऊ बहिणी, धर पाठी मागाय.
आण तांदूळ चल.
हा बघ. तर भावा बहिणींना, आताच तुमचं दाजी, मोठं दाजी ना अविनाश मागाय.
आण ना.
आताच तुमचं दाजी काय, हा हा, मोठं दाजी ना अविनाश गेली होती भाऊ बहिणीनं कामाला गेले. ते गेली होते म्हणजे नाही गेले ते कामाला. तर आता जेवण करायला आले होते, जेवण करून गेले ती. जेवण करून गेले तर आपल्याला खाऊ वाटलं तर मस्तपैकी असं मसाले भात, मसाले भात चाललाय पूनम ताईचा. तिला सराजम दिला काढून. दुपारचा बेत चालू आहे. दुपारचा म्हणजे आता वाजले ते 4 बरं का भावा बहिणींनो. तसं खाल्लं होतं सकाळी आम्ही, पण असंच दुपारचा टाइम आपला. आज पिया बी लवकरच आले शाळेतनं. आज खाकीबाची म्हणजे खाकीबाची इकडची जत्रा महिनाभर असते बरं का भावा बहिणींनो, महिनाभर <coughs> जत्रा असते. आज शेवटचा दिवस आहे वाटतं जत्राचा, वार गुरुवार. बंद करू का हे नळ? हा?
मसाले भात का नाही खा? मीठ नाही त्या
मसाले भात लय दिवस झाला खाल्ला होता भावा बहिणींना, लय म्हणजे लय दिवस झाले. तसं मी करते मसाले भात, नाही असं नाही बरं का, पण मी कधी असं तिखटाचा पण करते.
बाटली आण बघायला पाणी पण
झाला मस्त पैकी असा भात. कुठली बाटली आहे?
पियाच्या पाण्याच्या बाटल्या नेऊन तिकडं ठेवली.
मग काय माहित नाही कडे कुठल्या कुठल्या कोपऱ्यात पडल्या ते.
तिकडं नाही ठेवली वय हॉलमध्ये.
मी नाही नेली,
आता तूच पाणी पी किती बाटली.
मी नाही नेली. कुठे का पेय बाटली पिले? पाण्याची बाटली कुठे? तोक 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 त्या पिशवीत आहे. ते का काढून मला काढून ती बाटली दे ना. तर भावा बहिणींना, आज लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांची जयंती निमित्ताने आहे ना सर्वांना हार्दिक शुभेच्छा बरं का. तशी मी पोस्ट तर टाकलीच होती बरं का, तर व्हिडिओमधून काय उल्लेख नव्हता केला. कशी होते बांधात निघते का बाटली तिकडं? तर म्हणलं देवाच्या आमच्या भावा बहिणींना शुभेच्छा.
मोटर चालू केली, प्यायचं पाणी प्यायचं. अजून आहे का हो बाटली तिथं कुठं? तिकडं बाटली भेटली का प्यायची पाणी? इनी इनीच चाललंय भावा बहिणींना तिकडं बोलणं. बसल्या त्या दोघी. आईला पण रात्री दवाखान्यात आणल्यामुळे इंजेक्शन केलंय, थोडंसं बरं वाटतंय.
दाजींना म्हणा ते बिअर बाहेरचा भरा म्हणा.
भरला होता की सकाळी त्यांनी.
बरं, संपलंच पाणी, एवढी माणसं पाणी पियाला आहे.
होय वा, तेवढा जार भरा की पाण्याचा. किती अर्धा आहे का? किती आहे पाणी त्यात? हा पाऊन आहे ना, नव्हतं की बरंच. सकाळी भांडे बिंडे घासली होती. अजून भावा बहिण काम लय. मग कसं होतं माहिती आहे का, घरात लेकरं बाळ ही 2-3 टायमाचा स्वयंपाक हे म्हणल्यावर लय पसारा असर. पण काय आणलं व?
भाकर आणली खायला.
होय, भाकरी आणली का?
हं. हा.
दे की मग.
हो आता बया बाबा असलं तर 10 रुपये घाल की.
दादाची आहे ना भाकरी आणली.
अरे हे माझ्यापाशी बघ केला का ह्याच्यात किती आहे तर किती नाही.
वातावरण
काय रात्री दोन पुढे आणले तर काय तो माणूस आहे का जनावर?
तर चला भावा बहिणींना, सकाळपासून तर काय पाऊस चालू आहे बरं का. अजून कपडे ही धुवायची राहिले ती या. म्हणलं कपडे भिजूत घालावी ती आणि धुवून टाकावी ती. काय करायचं, हा हे काम तर करावंच लागतंय की. होय, तुमचं दाजी जार भरून येते ते पाण्याचं, पाणी प्यायला.
लागतंय पाणी, पाणी पाहिजे.
हा आणि बायकोला पाणी जास्त लागतं, पाणी कोंबडीवाणी. होय. हा
पण बोलत जा जरा,
हा
म्हणलं जरा जोराने बोलत जा.
भाऊ म्हणतात आहे, भाऊ म्हणतात आहे, तुमच्या दाजीला जरा जोराने बोलत जा म्हणजे ऐकू जाईल भावा बहिणींना.
काम चाललंय ते.
आता ती सुमल आली ना जेवायची तर ह्या काही तांब्या धरत.
ते कोणी दोघी इनी बसल्या होत्या तिकडे, भाऊ बसले तर या इकडे आई बसली जरा, तिला म्हणलं बस जरा वातावरणामध्ये.
आता आली मागाशी.
तिच्या तोंडाला नव्हती चव भावा बहिणीनं, ती लोणचं पूनमताईने केलेलं खाल्लं. हे कोणी रात्री चूल घातली होती स्वयंपाकाला. पण काय करायचं, पाऊस तर सकाळपासून चालू होता बरं का. होय आया,
आले बाहेर आपले सारखं झोपून झोपून बी कटाळा येतो.
जास्त दुखणं येतं झोपून झोपून. काय ते अवतार करून घेतलाय, कशी दिसते.
बघितल्यावर
हातातल्या बांगड्या, हात सुजलं म्हणून हातातल्या बांगड्या काढल्यात बरं का भावा बहिणीने ते ना.
होल्डे ते निघत लावले.
होय ना,
हा, घालायच्या कसल्या तरी आता.
आता आली की पंचम, 9 तारखेला आलाय पंचम.
पण आपला हात भावा बहिणीनं आपल्या हातात असं वळणार हे तर कुठं बांगड्या.
हा 9 तारखेला पंचम, 19 तारखेला रक्षाबंधन, सगळं सणच आल्यात आहे भाऊ.
<laughs> दुसरं नाही लक्षात राहिलं तर सणसूद तरी लक्षात राहायला पाहिजे की, आहे का नाही?
हा. काय
पंचम आलाय पंचम. आता तुम्हाला सांगते, आजचा शेवटचा दिवस आहे जत्राचा, तर बघू जाऊ आपण आता आपलं काम हे आवरल्यावर जत्रात.
या जाऊन पाया पडून या देवाच्या.
पाया पडून बी येते आणि इथू जरा जत्रात जाऊन.
हा, आणि नमा मला पावन व्हा.
आता काय त्या जत्रा देवाला बोलू बोलू कटाळलो आम्ही,
आलं तर त्यांच्या ह्याला यश तरी येईल.
होय ना?
पाहुणं म्हणा नाव सांगा.
गुलाबाची फुलं एकदम एकच नंबर बरं का भावा बहिणींना. पण त्याला बी अशी कीड लागली, हो कीड लागली, कीड.
अरे ते ड्रायव्हराला रोग पडतो.
जीवनाला संसार
आ
ड्रायव्हराला रोग पडतो.
होय की आव रोगच पडला दे इकडं मी देते. ते सांगाल की बंद करायला, बंद करायच्या टायमाला.
भारी वाटतंय कुठं बी बसाय आपलं इथं.
वातावरण फ्रेश. कसं तिकडं कसं आपल्या इकडं पाऊस, काळे रान आहे ना आमच्या इकडं.
हा,
कोंडवाड्यात घातल्यावर
काळं रान असल्यामुळे काय होतं, थोडा जरी पाऊस झाला तर असं चिखल चिखल होतो जास्त.
फिरायला काय जमत
हा चिखल लय होतो
काय फिरताय सारं बोळकान बोळकान फिरते.
आमच्या इथं आहे, पण ह्यांच्या इकडं आहे जरा बरं.
ते पाहुणं सांगतोय सारं
माहेरला आहे, माहेरला आहे जरा बरं, पण आमच्या इकडं आहे ही.
तुमच्या इथं शेर वस्तीच लागली.
होय की शहर वस्तीच राहायला लागली माझ्याकडे. त्यामुळं काय होतंय, कानाला काहीतरी झालंय भाऊ, ही माझ्या अशी चिर पडल्यावर झालं, लय दुखतंय माझं कान. बोटाला बी हे झालंय जोडव्यामुळं, चिकली पडली ती नुसतं असं वरवर जास्त जखम वाढत चालली आहे. टोमॅचा कसा आपला आराम चाललाय मस्तपैकी.
आता थाकून दिलाय, आता थाकून दिलाय तुम्हाला.
<laughs> हा होय ना, हाकून दिलाय आताच.
इथं बसतो होय आमच्या जवळ हा
हा बाय डायजे ना, वय बाय डायजे ना,
कुत्र्याला हे सुश्या.
होय मामी ना वय
त्यांना पटत नाही कुत्रं, त्यांना कुत्रं पटत नाही जवळ बसल्या.
ना नाही टाकतात की अगं भाकरी तुकडा हे टाकतात की.
त्यांना म्हणलं आपल्या गप्पा ऐकाय आलंय.
हा अ बंद करा मोटर.
मोटर बंद करू टाकलं.
तर चला पाणी हे भरून घेतलं. काल चांगलं अजून घडी भरच्या नाही का नाही, चांगलं 5-5:30 वाजता मोटर चालू केली, पण पाणीच नव्हतं आलं.
नका बंद करू, नका बंद करू. टाकी आहे ना, टाकी टाकी भरू द्या. टाकीचं पाणी कमी झालेलं. थांबा थांबा, आता 2 मिनिटं थांबा, ती पाणी जाऊ द्या खाली. चालू करावं लागेल परत, टाकी कमी होते ना पाणी.
तर चला भाऊ बहिणींनो, चाललंय आता पाणी हे भरायचं. पाणी हे भरायची काम चालू आहे. ते मसाले भात टाकलाय, आता खायचं भूक लागली या. परत तिथनं पुढं काय काम असेल ती.
काय रोज रोज मसाला भात खाताय?
हा हा
रोज रोज मसाला भात.
नाही, रोज नाही खाऊ वाटलं पण केलाय.
काल त्याला का काय केलं परवा दिवशी?
नाही नाही, मी आल्यापासून तर नाहीच. भात केला होता नुसता भात काल.
हा, ती वाटाणं फिटाणं सोडत बसलो.
हा, मग ते सोलला होतं, तयारी करून ठेवली होती पण केला नव्हता.
चांगलं होतं.
तर चला मग, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढे व्हिडिओमध्ये. Bye bye.